Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
भाजपाच्या नेत्या pankaja munde आणि बीड लोकसभेचे उमेदवार आज रामनवमी निमित्त जे आहे ते रामगडात दर्शन घेतलेलं आहे. ते काय सांगाल एकंदरीत आज रामनवमी निमित्त दर्शन घेतलेलं आहे, काय आशीर्वाद मागितले?
रामनवमी निमित्त मी दर्शन घेतलेलं आहे. रामनवमी दरवेळी आपण साजरी करतो, यावेळी वेगळी रौनक आहे. रामलल्ला अयोध्येमध्ये आपल्या जागेवर विराजमान झालेले आहेत. मी आशीर्वाद तर काय मिळाला देवाचा, एवढ्या लोकांनी प्रेम दिलं. तिथे सगळे लोक आजूबाजूच्या गावातून आले, त्यांच्याबरोबर मी त्यांच्यावर भाकरी भाजी खाल्ली, त्यांच्या डब्यातली शिदोरीतली. हाच आशीर्वाद आहे मला वाटतं.
दौरा दौरा करता कसा एकंदरीत प्रतिसाद आहे, काय एकंदरीत आव्हान वाटतंय? कारण स्वतः देखील उमेदवार फिरतोय, ग्रामीण भागामध्ये फिरतोय. काल जरांगे पाटील बीडमध्ये होते, त्यांनी देखील म्हटलेलं आहे की जर आरक्षणाला विरोध केला असेल तर पाडायचं काम करा.
आता लोक आपला आपला निर्णय घेतील, ही लोकशाही आहे. मला ही पाचवी लोकसभा आहे आणि पाचवी लोकसभा असून सुद्धा मला असं वाटत नाही की मीच सगळ्यांची मालक आहे. तर लोक ठरवतील आपला आपला निर्णय, लोक योग्य निर्णय घेतील, लोक भविष्याच्या दृष्टीने निर्णय घेतील असं मला वाटतं.
काल एबीपी माझाच्या सर्वेमध्ये बीडची जागा जी आहे तुम्हाला ग्रीन सिग्नल मिळालेला आहे, मात्र एक काटेकी टक्कर होणार असं त्यामध्ये आहे. खरंच काटेकी टक्कर होईल का?
काटेकी टक्करच असते देवी बीडमध्ये. बीडचं राजकारण जास्त केलं, बीडच्या बाकीच्या पार्टीच्या नेत्यांनी बीडमध्ये राजकारण जास्त आणि विकास कमी केला आणि त्यामुळे ते राजकारणाने लोकांचं मान भूल थापांमध्ये वळवून मतं घेण्याचा प्रयत्न दरवेळी असतो. आम्ही इथे राहिलो, आम्ही इथले भूमिपुत्र आहे, आम्ही इथे विकास केलाय, लोक आमच्या बाजूने राहतील असं मला वाटतं.
उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात होते, तुमची कधी तुम्ही मुहूर्त लावणार आहेत?
मी चोवीस तारखेला फॉर्म भरतो.
तुमचे फॉर्म भरण्यासाठी कोण येणार नेमके एकंदरीत वरिष्ठ?
असं मी कोणाला बोलवलेलं नाही, कारण सगळेजण आपापल्या जागी व्यस्त आहेत. निवडणूक अशी असते की एका दिवशी अनेक लोक फॉर्म भरणार. मी काही कोणाला आग्रह तसा केला नाही. पूर्ण निवडणुकीमध्ये कोणी आले तर ते.
नक्कीच यामध्ये pankaja munde त्यांनी म्हटलेलं आहे की आज रामनवमी निमित्त मी दर्शन घेतलेलं आहे आणि या ठिकाणी जे आहे ते आशीर्वाद घेतलेले आहेत. नेहमीच मी रामनवमी निमित्त रामगडावर येत असते, मात्र जे काही काल जरांगे पाटलांना म्हटलेलं आहे की जर आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा, त्याबद्दल त्यांनी म्हटलेलं आहे की सर्व समाज आहे, समाजाचा निर्णय आहे, काय घ्यायचं ते मात्र समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. दुसरी बाजू जे आहे ते pankaja munde उद्यापासून जे बीड लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज ते भरायला सुरुवात करणार आहेत. एकंदरीत pankaja munde देखील या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि वरिष्ठ नेते जे आहेत त्यांनी बोलवण्याचा प्रयत्न करणार आहेत. मात्र असं कोणी जरी येत नसलं तरी मी स्वतः तिथे जाऊन अर्ज भरणार आहे. आणि दुसरी बाजू म्हटलं तर मी बोलवण्यात कुणाला बोलवलं नाही, मात्र वेळेवर निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन प्रदीप काशी सोबत मी योगेश काशी, Mumbai Tak, बीड.